अग हॉस्पिटल मध्ये जेव्हा माझा जन्म झाला का तेव्हा हॉस्पिटल मधली नर्स डायरेक्ट माझ्या आई बापाला बोलली की ना तुमच्या खानदानात कष्टाळू मुलगा जन्माला आलाय. मग करण्या काय झालंय?
काय नाही, निवांत. आता दिले उसाला पाणी लावून, झालं मोकळा आता.
हम्म. होय, म्हणजे चाललंय तुझ्या काम म्हणायचं.
हा.
हा, लोकाला विचारा त्यांची कामं झाली का नाही झाली ते. इकडे आपल्या घरची कामं एकटी बाई करते, त्याचं काय घेणं देणं नाही तुम्हाला. तुम्हाला काम म्हणलं ना की नकोच वाटते, घरातून पळायचं बघता. कोणी दिसलं की त्याला धरून बसायचं आणि गप्पा ठोकायच्या त्याच्यासोबत, एवढंच येतं.
अगं सकाळपासून सगळे काम तर मीच केलं, तर तू काय लागली सांगायला गप्पा ठोकीत बसला आणि ह्यावन त्याव.
तुम्ही केलं सकाळपासून काम, एक काम सांगा मला फक्त तुम्ही केलेलं.
आणि मग हा म्हणजे तू स्वतः लय कष्टाळू काय?
हायच ना मग.
अग हॉस्पिटल मध्ये जेव्हा माझा जन्म झाला का तेव्हा हॉस्पिटल मधली नर्स डायरेक्ट माझ्या आई बापाला बोलली की ना तुमच्या खानदानात कष्टाळू मुलगा जन्माला आलाय.
बर.
हा जन्माला आले आले मी आहे ना फरची वल्ली केली होती. मी फर असं म्हणजे ताणच वाचवला सगळ्यांचा फरची धुवायचा.
हम्म.
तर मी फरची वल्ली केलेलं बघून डॉक्टर सुद्धा म्हणले कष्टाळू पोरग आहे, त्याचं आहे ना श्रमिक कार्ड काढून घ्या. आणि कष्ट तर माझ्या पाचवीला पुंजले आणि तू काय लागली सांगायला मला?
होय, कष्टाळू आहे म्हणे.
हा.
स्वतःच स्वतःला तीन तीन वेळा कष्टाळू म्हणून घ्यायचं. लोकांनी म्हणलं पाहिजे की बाबा माणूस लय कष्टाळू आहे, लय कष्ट करतो.
लोक बी म्हणतेत पण तुला दिसन तावा ना, तुला ऐकायला येईन तावा.
लोक म्हणतात.
आणि मग
एक माणूस दाखवा फक्त मला की जो तुम्हाला कष्टाळू म्हणतो, एकच दाखवा.
अगं एक नाही दहा माणसं दाखवतो तुला. किती? दहा.
आधी एक तर दाखवा.
करण्या म्हण रे आमचा golu dada लय कष्टाळू म्हणून.
आमचा golu dada लय कष्टाळू आहे, लय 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 कष्टाळू आहे.
बघ ऐक,
हम्म, ह्या माणसाचं तर मला काही सांगूच नका. सरपंच ह्यांच्याकडे कामाला आहे का हे सरपंचाकडे कामाला आहे हेच कळत नाही. साधारण कदा बसायचं आणि गप्पा मारायचं तेवढंच येतं त्यांना. तुम्ही एक पट्ट घे आणि हा माणूस दुप्पट्ट गाय. हा नाही दुसरा माणूस दाखवा मला एखादा. तुम्ही त्यांच्या नादी लागताय.
बर तुला दाखवतोच बघ आता गावातले लोक मला कष्टाळू म्हणतात का नाही.
हा दाखवा.
बघ चल रे करणे.
घरी या वेळेवर म्हणजे झालं.
हो golu dada, नाना
काय? हायला.
नाना कसं चांगला माणूस आहे ना, ते येईन तुमच्या बायको, ते सांगेन की golya लय कष्टाळू आहे म्हणून.
हा हायला भारी की राव.
चला मग.
चल नानाकडे. नाना, ओ नाना, अहो काय घराचं काम चाललंय काय?
काय रे golya? हा ना, चाललंय ना काम चाललंय जरा.
होय बर काय काम आहे का तुमच्याकडे?
काम भरपूर आहेत पण माणसं भेटा ना, काय व्हायना काय.
माणसं कशाला शोधताय, आम्ही आहे ना.
तुम्ही आहे होय?
हा तुम्ही सांगा फक्त काय काम आहे ते.
काम हे काय, हे क्रेशन भरायचं आणि आत टाकायचं.
होय एवढंच?
हा हा
आता टाकतो. पण नाना ऐका ना, अं, एवढी सगळी क्रॅश आतमध्ये टाकतो, पण माझ्या घरी चला ना.
हा हा. कशाला?
माझ्या घरी यायचं आणि माझ्या बायकोला फक्त म्हणायचं की golya लय कष्टाळू.
तिथून आल्याच्या नंतर आहे ना ही सगळी कच आतमध्ये भरून टाकतो मी.
एवढंच ना कर भर.
हा. नाही नाही आधी तुम्ही चला ना घरी, आधी बाई.
नाही नाही एवढं भर आणि लगेच आपण संगत जाऊ, मी सांगतो की.
नाही ना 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 तुम्ही आधी घरी चला, तेवढं फक्त बायकोला सांगा, मग त्याच्यानंतर मी लगेच भरून टाकतो.
हा अरे golya तू एवढी कस टाकली ना आतमध्ये, मी लगेच येतो तुझ्या संग त्या बायको.
ए करण्या चल बुवा आपलं हे नाना लय काम सांगत आहेत, एवढी कच कोण टाकेल उचलून, चल.
अरे golya तू आईत खाऊ अख्ख्या गावात, म्हणून मी कष्टाळू कष्टाळू सोडलाय वळू आणि मी कष्टाळू काय रे हायला.
ए bandya काय कुठे भरतोय का?
हा
थांब भरू लागतो. अयो.
ए, सारखं बाजूला टाकू दे.
रे बाले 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 थांब ना.
काय रे
आज तुला golu dada एवढे कुठे करू लागलाय, कष्ट करू लागलाय. चल ना त्या वहिनी सांग golu dada किती कष्टाळू आहे म्हणून.
golya कष्टाळूया.
हा
अरे जगातला सगळ्यात काम चुकार माणूस आहे हे, कष्टाळू होय.
अरे आता तुला कोटी बोल लागला का?
क- अरे सगळी कुट्टी तर मॅच भरली आहे.
किती कष्टाळू आहे. चल ना तेवढं वहिनी सांग कष्टाळू आहे म्हणून.
ए, पळा इथं काम करू द्या माणसाने, पळा रे इथून, चला.
golu dada कसला हलकट bandya आहे.
चल पुढे दुसरं कोणाचं तरी काम करू. ए दुसऱ्या थांब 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 थांब, काय करतोय?
काय रे? अरे ही पोती आहे ना तिकडे नेऊन टाकायची.
होय लय जडत काय?
अरे लय जड आहे बाबा, काय सांगायचं तुला, वाढता वाढा ना.
बर तू वड, म- मागून ढकलतो मी.
आ, ढकल.
वड. अ.
ए अरे, पाय नको देऊ त्याच्या,
आ- पाय अरे चुकून पडला असेल पाय.
चुकून मग खाल्ल्याकडे ढकल ना जरा.
हा बर चल ढकलतो.
हं, थोडं राहिलं उगा इथंच टाकायचे.
आहा. आहा. आई गं. आ. हं. हं. लय जड पोते होते बाबा.
हा ना,
हा.
दुसऱ्या झाली तुझी एकदा पोट टाकून.
वडता वडत नव्हती. हा हा.
बघ बरं golu dada किती कष्टाळू आहे. चल आता गुरुदादाच्या बायकोला सांग golu dada लय कष्टाळू आहे म्हणून.
अरे golu dada तो कष्टाळू. अरे दोन चार वेळा तर त्याने पायच ठेवला वाढता वाढता. मी वडितोय पोती म्हणतोय वडत का नाही वडत का नाही,
अरे ते चुकून पडला होता म्हणलं ना तुला.
आणि हे पोते ढकलीत होतं का नुसतं असंच, नुसतं हात लावित होतं. उहुं, उहुं, नुसतंच कणत होतं. याला पोटी ढकलणं म्हणतात का? खाल्ल्यागत काम करीत जाना करताय तर मग म्हणून कष्टाळू तुम्हाला. असं कसं म्हणू कष्टाळू?
चल ना तेवढं घरी.
मी नाही येणार, मला बाकीचे अजून प- वावरात काम आहे, नुसतं एवढीच नाही. जपाला काम धंदा करा काहीतरी.
golu dada ह्यो नाही ना मानला तुम्हाला कष्टाळू तरी चालेल, पण गावात तुम्हाला मानणार लई अशी कष्टाळू.
हा
चला आपण त्यांच्याकडे जाऊ.
चल.
चार आणि दोन सहा. मग ठीक आहे ना, चांगलं आहे.
अयो लय दमलं बा सरपंच. आह, लिंबू पाणी भेटेल का जरा?
का रे? अरे भेटन भेटन लिंबू पाणी, पण ऐक ना, वर बस, खाली कुठं बसतो तू?
अयो.
वर बस, वर बस.
हो सरपंच, तुम्ही म्हणला या चार पाच दिवसापूर्वी ऊसाच्या बांधाचा गावात काय सांगितलं होतं?
काय रे? हा.
अहो ते माझ्याकडून विसरून गेला आणि माझ्या ध्यानात पण नाही राहिलं.
मग
ते golu dada काढलं सकाळी.
काय बोलतो?
हा हा.
golu dadaने काढले गावात सकाळी? वा रे कष्टाळू golya.
ओ सरपंच उठा उठा उठा, चला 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 चला.
कुठं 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 चला?
अहो इथं नका म्हणू कष्टाळू, त्या golu dadaच्या घरी गेला म्हणा golu dada कष्टाळू लय.
का का बरं?
अहो ते golu dadaची त्याच्या बायकोची पैन लागली की एक जरी तुम्हाला म्हणला ना गावात कुणी कष्टाळू तर मग ती पैन जिंकणार आहे golu dada.
हा. आणि golu dadaने काय केलं कष्टाळू म्हणायला?
आता ते ते गावात नाही का आपलं?
आपल्या बांधाचं गावात.
हा
अरे करण्या, तुला गावात काढायला कधी सांगितलं होतं?
चार पाच दिवसापूर्वी.
हा, ते गावात कोणी काढले माहिती का?
कोणी golu dada ते?
अरे काल रानात गेलो ना, त्या अख्ख्या बांधाच्या गावात मी काढले काल.
हा. यायला.
आणि तुम्हाला सांगतो का गोळ्याने गावात काढले.
सरपंच तुम्ही काढले होय?
मग
आयला मला वाटलं कुणीतरी काढून गेलं म्हणून दिलं golu dadaचं नाव पुढे करून.
होय, वा रे वाशियाने.
हा
बरं सरपंच ऐका ना, माझ्यासाठी थोडं खोटं बोला ना.
हा, मी खोटं बोलायचं?
हा हा.
जा निघा जा.
चला ना सरपंच golu dadaच्या घरी.
कुठं चला? कशासाठी?
ते गोळ
मी खोटं बोलणार नाही. हा, काम करीत नाही काम चोरण कष्टाळू तुला म्हणायचं का? अरे काम कर ना अगोदर. काय तुझ्या बायकोचं चुकलं नाहीच तू कष्टाळू. जा पळा.
ओ golu dada, गावातले एक पण माणूस तुम्हाला कष्टाळू म्हणणार राव.
काय रे? हा ना राव करण्या, आता काय करावं रे?
माझे गाईड आहे ही, कपडे बदलितो आणि साडी घालून येतो आणि तुमच्या बायकोला म्हणतो golu dada लय कष्टाळू आहे म्हणून.
काय? हा. अरे नाही ना करण्या, माझी बायको लगेच ओळखीन.
आयला मग एक काम करा, आता तुम्ही तुमच्याच घरी जा, मला एक तर त्या ऊसाला पाणी द्यायचे, मका भरायचे, मी जातो ते भरा, तुम्ही तुमच्या घरी जाऊन निपसारा ते आता.
हा. हा.
नाही मा काम तिकडे राहिलं सरपंच लय बोंबाल त्यात. आत्ताच नाही पाहिलं का तुम्ही?
बरं चालन जा.
हा.
च्या आईला बायकोला काहीतरी सांगितलं पाहिजे, पण काय सांगावा. आयडिया. अय बायको, आपल्या गावातल्या लोकांना आहे ना कळतच नाही.
काय?
मी सगळ्यांना आहे ना काम करू लागलो, पण त्यांना माझ्या कष्टाची जाणीवच नाही.
तुमच्या कष्टाची ना?
हा.
हा माहितीये मला किती कष्ट करता ते, किती कष्टाळू आहेत तुम्ही ते.
अगं मी लय कष्टाळू आहे. बर ठीक आहे, मला माहिती आहे गावातल्या लोकांना जरी माझ्या कष्टाची जाणीव नसेल ना, पण तुला माझ्या कष्टाची जाणीव.
हा
सांग काय काम करायचं ते.
आले ना लाईनीवर?
हम्म.
ते गुरांना वैरण आणायची जा.
हम्म, बरं चल ना ते सोबत.
मी मी कशाला ते?
हा. अगं ते वज उचलून द्यायला.
हम्म, वाटलंच मला.
अगं कष्टाळू माणूस आहे मी लय. अ, तुला माहित, तू बघ फक्त आता मी किती कष्ट करतो ते.
हम्म चला.
हा.